मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न चंदगड तालुका मराठी पत्रकार संस्थेच्या वतीने आज ग्रामीण रुग्णालय येथे त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची शारीरिक तपासणी करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी न्यायालय या चंदगड तालुक्याचे न्यायाधीश माननीय जाधव साहेब, या चंदगडचे आगार प्रमुख साहेब, वैद्यकीय अधिकारी साहेब व इतर सर्व पत्रकार बंधू भगिनी, आपली आरोग्य आपण म्हणत राहिलं की आपण पहिल्या वयापासून ते शेवटपर्यंत आपल्या तरुण वयामध्ये किंवा ह्याच्यामध्ये आपण जेवढं काय जास्त शारीरिक खाण्याची म्हणा किंवा व्यायामपणे जे करण्याची हे आहे ते नंतर आपल्याला थोडे त्रासदायक ठरतात. लहानपणापासूनच आरोग्याच्या काळजी घेतलेली पाहिजे. वास्तविक 35-40 पासून आपल्याला त्या त्रास हे होतोय आणि आयुर्वेद आणि योगाच्या माध्यमातून आपण ते कव्हर करू शकतो. या आपल्याला ह्या आरोग्य सुविधा अशी आहे की त्यातून आपण पळच काढता येत नाही. पहिल्यांदा प्राथमिक सेवेला काय होत असेल तर ते आपण त्याच्याशी हे करायला पाहिजे.
पत्रकार संघामार्फत आज जो आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे होतं, सुरुवात करणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आपले न्यायाधीश जाधव साहेब, नायब तहसीलदार जोशीलकर साहेब, वैद्यकीय अधिकारी, त्याशिवाय डेप्युटी मॅनेजर या कार्यक्रमासाठी वेळेत वेळ काढून आले. तसं आज ऑफिस सुरुवात झाल्यानंतर त्यांना ऑफिसमध्ये राहणं गरजेचं असताना सुद्धा केवळ आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले आणि आमच्या कार्यक्रमाची आता सर्व शुभाशीर्वाद देऊन सुरुवात करण्याची त्यांनी सूचनाही केली. त्याबद्दल उभयता सर्व अधिकाऱ्यांचे आणि या प्रसंगी लवकर उपस्थित झाले टायमिंगमध्ये आमचे सगळे पत्रकार बंधू अजूनसुद्धा थोडे यायचे, ते सगळे थोड्या वेळात येतील. सर्वांचं सामाजिकरित्या मी आभार मानून आजचा हा कार्यक्रम संपला असा अध्यक्षांच्या वतीने जाहीर.